हे बघ, हे बघ, हे बघ, तुफान तुफान मावराचा. हे बघा, तीन तीन, पाच पाच. आपली अर्धी गोण भरली, डायरेक्ट वतायचं. बोयता बोयता पूर्ण जाली भरली बोयता. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो वावरी टाकायला, म्हणजे बोईस मच्छी पकडायला. तर या साईडला कमी पाण्यावर ना मस्तपैकी बोईस मच्छी आहे आणि आपली होडी आणि जाल वावरी आहे ती आपल्याला आता या एरियामध्ये ना अशी गोल करायची आहे. गोल करून जो मावरा असेल ना आतमध्ये राहिलेला तेवढा आपल्याला भेटून जाईल. आता किती भेटतो आता आपल्याला टाकला समजेल. आता पहिले जाली आपण टाकायला सुरुवात करूया. बंद केली ना तिला. तर मित्रांनो, आपण जाळी टाकायला सुरुवात केली. आता बघूया, आपल्याला असं पूर्ण गोल करायचं आहे. मच्छी पण लाल मस्त आहे कमी पाण्यामध्ये. तर आपली जाळी टाकायला सुरुवात केली. मावरा पण डोंबते. थंडीच्या टायमिंगला असंच मावरा मस्तपैकी जास्त बोईस मच्छी भेटते. तर बघू किती भेटते. टाकायला तर सुरुवात केली. तर मित्रांनो बघ, कमी पाण्यावर जाम मावरा आहे. पलाल तर या साईडला बघा जाम आहे बघा. हे बघा किती लाल मोठा आहे उलट मित्रांनो, कमी पाण्यामध्ये मोठा आहे. बघा, पलाल तर. तर मित्रांनो, पाणी मावरा ना आपला कमी पाण्यामध्ये, तर आपल्या काठीने त्याला होडीला जास्त जोर नाही भेटत, कारण आमचा दोघांचा जो वजन, जालीचा वजन, परत होडीचं वजन एवढा हँडल नाही होत. तर आपण उतरलो आहे वन साईडने, होडी ढकलते कमी पाण्यामध्ये. एवढंसं पाणी असेल हातभर बस, त्याच्यावरती नाही. आणि मच्छी पण कमी पाण्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला बघू किती मावरा भेटते कमी पाण्यामध्ये. बघा, कमी पाण्यामध्ये मावरा जाम भेटते.
तर चला, पूर्ण गोल केली, तर डायरेक्ट उपट्या टाकू पाण्यामध्ये. तर मित्रांनो, आपला असं गोल झाला आहे. आता आपल्याला बघा कसा मावरा डोमते ना, असं काठीने पाण्यामध्ये चावल करायला लागेल, म्हणजे उपट्या टाकायला लागतील. तो मावरा ना असा जाईल आणि आपल्या जालीमध्ये फसेल. आणि इथूनच दिसतोय की मला जालीमध्ये मावरा आहे ना उडतोय, म्हणजे जवळ गेला का गुतून उडतोय. मित्रांनो, आपण चाल केला सुरू. हे बघा, पहिलाच बोईस मावरा आहे, पण तो बघा गुतलाय मस्त की. बघा, हे बघा, भरली लाईन लागली पूर्ण. टाक मागे. बघा, हे बघा, बोईस बघा. एका आपलं झालेत काम 25 म्हणजे हाताचा दिसला पण नाही. कचरा पण आहे, पटापट करायला लागते. वाईट वाईट आहे बघा. कर, कर. हे बघा, भरले बघा, एकाच जागेस तीन तीन. वाईट वाईट. चला ना, दोन दोन आहे बघा, वरती खालती लागली बघा, लाईन लागली नसेल लाईन. दोन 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 दोन. मावराच मावरा लागला. हे बघ, हे बघ, हे बघ, तुफान तुफान मावराचा. ताजे ताजे जिवंत जिवंत बोईटा. मस्त काम 25 झालंय आपल्याला. एकच आपल्याला झोला घ्यायचे, जास्त नाही घ्यायचे. आणि एकच झोल्यात आपलं काम 25 होऊन जाईल. हे बघा, बोईटा बोईटा.
डायरेक्ट पूर्ण पेंडली मच्छीने. बघा, तीन तीन, पाच पाच. बघा, मावराच मावरा बा. तो बा दांडका लागला, अर्धा किलोचा पीस. बघा, अर्धा किलोचा पीस. अर्धाच आहे तो पण पाटला असता. बघा, लाईनच लागली पूर्ण. आपली ना अशी गोल पडली. आता ही कमी पाणीमध्ये आहे, इकडं ना जास्त लागतील. आणि जिथं थोडासा पाणी जास्त आहे ना, तिथं कमी लागतील. अंदाज आहे थोडासा आपल्याला, कारण ती कमी पाण्यात जास्त धावतात हल्ली. बोईस, बोईस, दांडका बोईस. तो मोठा डोंबलेली होस का तो आलता तो?
तो पहिला का तोच असेल.
तोच. बायटा. डनकी डनकी बायटा. एकाच झोलात काम 25.
तो बुकसाला कोण नेला म्हणजे?
या तीनच पाणी निघाला ना.
ती म्हणजे पाणी काठून बसला आता. हा. ते येतील.
सुकतीला गावला असेल त्यांना म्हणून.
तुकारामाला तर खूप वाईट म्हणजे गेला.
तर दोन लागलीत आणि इथं एकदा चार लागलीत. बघा, दोन चार, दोन चार. इथं पण तीन एक लागलीत. बघा, भरली बघा वावर, पूर्ण भरून गेली.
ते बारकं सबूत नाही आहे.
मोठं चुकलं.
आलो बाकी मोठं.
तर मित्रांनो, आम्हाला वाटलं कमी पाण्यामध्ये आहे तर छोटी असतील बोईटा, तर मोठीच निघाली सर्व. मध्येच एक दोन छोटा आहे, बाकी सर्व मोठे आहेत. जे अपेक्षा केली ते त्यापेक्षा मोठे आहेत.
ते कॉर्नर पासून कमी होते.
तर एक गेम आहे ना, या कॉर्नरपर्यंतच आहे, त्याच्यानंतर मग ते कमी होते. डणकी डणकी बोईटा बघा, मध्ये तर आहे ना एक दोन असं छोटा लागलाय, तर आपण सोडून देऊ. का मस्तपैकी साईज लागली. तीन तीन चार चार इथे एक टणक आहे काय?
हा? सारा कैसे गाठ्या द्या. डबल टिबल मेहनत होईल ती.
पडल, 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 पडल.
असं ना तर खूप यानाचं येतंय.
तर मित्रांनो बघा, लाईन लागली बघा बोईटांची.
ती डबल काठी ना तनशी आकाशावर त्याला लाईन.
या साईडला बघा पूर्ण भरलेलं आहे. वाटलेलं या कोनपारापासून कमी होतील तर ठीक आहेत, जास्तच आहेत, कमी नाही. तीन तीन जागेस बोईटांचा थैमान.
परत टाइम काढून काठ मारला नाही.
मार्शल कनशी पाहिजे ना त्या.
हा.
हानशील कनशी काट्या.
जे हात ना तुकारामच्या त्या मरीन ती काय जागा काय समज जाणार नाही, पण आणखी जागा.
तर नाही, या साईडला पण बघा तीन तीन चार चार लागलेले आहेत. वाटलं नव्हतं लागतील या साईडला पण, पण लागलीत. बघा, चार चार लागले, चार चार.
थोडंसं सांग.
हम्म?
थोडंसं ना दोन टप होती नाही.
नाही, दोन टप नाही ना. तर मित्रांनो, तिकडं बघा तीन तीन लागलेत जवळजवळ. तर आपला पॉईंट आलाय संपत. मावरा पण जाम लागला आपल्याला. आता दाखवतो टोटल किती लागले बाई असेल तर मला दिसत असेल. आता काढल्यावर डायरेक्ट घरी गेला तर मला दाखवतोय. तर मित्रांनो, आपण घरी आलो होतो आणि घरी आल्यानंतर आपल्याला किती मावर लागतं तर मला दाखवतो. पहिले पहिलेच गोणीमध्ये भरलेलं आहे बघा. बोवाईटा बोल ना बोईस. तर बघा, एवढी आपली अर्धी गोण भरली, डायरेक्ट वाटायचं. बोईटा बोईटा पूर्ण जाली भरलेली आहे बघा. मस्त बोईटात आता थोडंसं पाणी मारू, थोडी चिखलामध्ये त्यांच्याच खवली आणि चिखली जास्त माखलीत.
मोठी मोठी. तर मित्रांनो, खूप दिवसांनी बोयटाना गेलतो आणि दमभर बोयटा भेटलेत. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये.